सकाळचा चहा घेत होती तोच घरून फोन आला, आज पोपटी करायची आहे तर घरी ये. मग काय, ट्रेन पकडली आणि निघाली घरी जायला. स्टेशनला उतरली, पप्पा घ्यायला आले होते आणि मग घरी पोचले. संध्याकाळी तयारी सुरू केली. बघा, पहिले तर चूल पेटवली, त्यानंतर गावठी चिकन बनवायचं होतं. त्यामध्ये सर्व मसाले टाकले, आलं लसूण पेस्ट, चवीने मीठ सगळं मिक्स करून घेतलं आणि चिकन शिजवायला ठेवलं. आता मेन बनवायची होती ती म्हणजे पोपटी. वालाच्या शेंगा घेतल्या, चिकनला हलकंच साधे मसाले लावून मॅरिनेट केलं. खरी मजा येणार होती हे सगळं मटक्यामध्ये घालताना. मग आधी तर पाला लावला, त्याच्यानंतर शेंगा टाकून घेतल्या, मग चिकन आणि त्याच्यावर रताळी लावली. रताळी तर मस्त अरेंजच करून घेतली होती. बटाटी, कोनफळ आणि परत एकदा शेंगांची लेअर लावली आणि शेवटी पाला लावून हे सगळं घट्ट बंद करून घेतलं. आम्ही अशी दोन मटकी भरली होती आणि ती आता शिजवायची वेळ आली होती. आता सगळं व्यवस्थित भरलं होतं आणि आता मटकी उलटी ठेवून लाकडं रचून त्याला आग लावली. बस, पोपटी शिजायला लागली. आता काय, थोडं वाट बघायची, मग आपली पोपटी होणारच रेडी. आणि बघा, शेवटी आपली पोपटी झाली तयार आणि वाफ वाफा बघा कशा छान बाहेर येत आहेत आणि रंग पण एकदम भारी आणि टेस्ट म्हणाल तर आहा हा, चिकन तर एकदम रस्साळ, मस्त मसाले मुरलेले आणि शेंगांची चव पण झक्कास. खूप मज्जा आली. Thank you.